मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. इकडे त्या युगने सांगितलेलं असतं की माझं ब्रेकअप झालेलं आहे. त्यावर नंदिनी हे ऐकून हसायला लागते आणि त्या युगला मात्र फारच राग येतो. त्यावर तो म्हणतो, सिरियसली वहिनी, तू हसत आहेस? त्यानंतर ती म्हणते, अरे खरंच सॉरी युग, माझ्या हसण्याचा तो अर्थ नव्हता, पण तू मला ज्या पद्धतीने सांगत होतास त्यावेळेस तर मला फार टेन्शनच आलं होतं. मला असं वाटत होतं नेमकं तुला कोणता प्रॉब्लेम असेल, तुझ्या कॉलेजमध्ये काही झालं की काय असं मला वाटलं होतं. पण तू ज्या वेळेस ब्रेकअप म्हणालास ना त्यावेळेस मात्र मला माझ्या बाबांनी सांगितलेलं एक वाक्य आठवलं, असं ती युगला म्हणत असते. त्यानंतर तो युग नंदिनीला विचारतो, कोणतं वाक्य? त्यावर ती म्हणते, माझे बाबा नेहमी म्हणायचे जर देवानेच कोणती शिक्षा दिली असेल तर ती मात्र भोगावीच लागते, पण जर घोळ माणसांनीच घालून ठेवला असेल तर त्याचा गुंता मात्र निस्तारता येतो, असं नंदिनी त्या युगला म्हणते. त्यानंतर नंदिनी म्हणते, आता हेच बघ ना तुझी ती मैत्रीण, तू काय नाव म्हणालास तिचं? त्यावर तो सांगतो त्यावर तो सांगतो अगं वहिनी, ती दिसताना फारच साधी भोळी दिसते, मी तर तिच्यामध्ये फारच गुंतून गेलो होतो. खरं तर मी तिला गणपतीला देखील इथे आपल्या इथे आणणार होतो, पण मला त्यावेळेसच असं कळालं की खरं तर ती एक नंबरची फ्रॉड आहे. तिने माझ्यासोबतच आणखी काही बऱ्याच मुलांसोबत होती आणि त्यानंतर मी तर तिला अगदी ती जे म्हणेल ते देत होतो. हॉटेल्सला वाटलं तर हॉटेल्सला घेऊन जायचो, शॉपिंग देखील करून द्यायचो, एवढंच काय तर मी बाबांकडनं पैसे घेऊन तिला दीड लाखाची स्कूटी देखील दिली होती, पण ती माझ्यासारखं असंच अनेक तीन चार लोकांना तिने फसवलेलं आहे, ती असं तो नंदिनीला सांगत असतो. गिफ्ट्स काय घेत होती, लोकांसोबत इतरही फिरत काय होती. त्यानंतर तो म्हणतो, अगं वहिनी, माझ्या आयुष्यामध्ये खरं तर बेंचिंग आणि सिच्युएशनशिप सोडून त्यानंतर मी पहिल्यांदाच कोणाच्या तरी प्रेमामध्ये पडलो होतो, पण माझं पहिलं प्रेम देखील अपूर्ण राहिलं, असं तो त्या नंदिनीला म्हणतो. त्यानंतर इकडे ती काव्या मानिनीला सांगत असते, आता ती मला अलिशा म्हणत आहे की मी कॅफेला येत नाही, तूच इकडे लायब्ररीमध्ये ये. पण काकू आता काय मी लायब्ररीमध्ये जात नसते, मी आता डायरेक्ट घरीच जाते. तुमचं झालं का काकू? म्हणजे कसं आपण दोघी सोबतच घरी गेलो असतो. त्यावर ती मानिनी त्या काव्याला सांगते, नाही आणखी मला थोडा वेळ आहे, तू तुझं जा. त्यावर ती म्हणते, काकू नेमकं काय झालं आहे, तुमचा मूड काही मला नीट दिसत नाही आहे. त्यानंतर ती म्हणते, क्या बात है, आज तर दोन मैत्रिणींनी ठरवून प्लॅनिंग केलेलं दिसतंय. त्यानंतर ती मानिनी त्या काव्याला म्हणते, मूडचं काही नाही अगं, फक्त येताना जरा रस्त्यामध्ये फार ट्रॅफिक लागलं ना, त्यामुळे थोडंसं डोकं दुखत आहे. त्यावर ती म्हणते, ठीक आहे, पण काकू मी आत्ताच तुम्हाला सांगत आहे, नेक्स्ट टाईम येताना ना आपण छान प्लॅन करून येऊयात, असं ती मानिनीला म्हणते.
त्यानंतर ती म्हणते, चला ठीक आहे काकू, आता मी निघते, असं म्हणून ती काव्या तिथनं निघून जाते. त्यानंतर ती म्हणते, बाय काकू, you guys enjoy, मस्त तुम्ही आता एन्जॉय करा आणि घरची कसलीही काळजी करू नका. त्यानंतर असं म्हणून ती तिथनं निघून जाते आणि ती मानिनी सुनीताला म्हणते, बघितलंस ना कसं बिनधास्त, जराही तिचा जीव चाचपरत नव्हता बोलताना कसं बोलून गेली. सुनीता मानिनीला सांगत असते, कसं आहे ना आता बहुतेक तिला संशय आला असावा की आता तू तिला त्याच्या मित्रासोबत इथे बघितलंस की काय, त्यामुळे तुला काहीही डाऊट येऊ नये म्हणूनच तुला हसत खेळत ती बोलली असावी. त्यावर मानिनी म्हणते, खरंच ही आजकालची मुलं असं वागतात का, माझा तर विश्वासच बसत नाहीये. तर ती म्हणतात, असं काय, ह्याच्याही पलीकडे खूप काही वागतात ही आजकालची मुलं. खरं तर खोटारडेपणाची ब्ल्यू प्रिंट ह्यांच्या डोक्यामध्ये सुरूच असते, रेडीच असते बघ. त्यावर ती म्हणते, अगं मनू तू फार भोळी आहेस, आपल्या वेळचा काळ वेगळा होता आणि आत्ताचा काळ फारच वेगळा आहे. आपल्या वेळेस कसं आपण फार साधे आणि सभ्य होतो, पण संस्कार घरच्यांना फार महत्त्व द्यायचो, पण आजकालच्या पिढीने या गोष्टी तर कधीच पायदळी तुडवल्या आहेत आणि तुझी सून तर फारच पुढची आहे. तर ती म्हणते, त्या मुलाचं आणि तुझ्या सुनाचं प्रेम एवढं गहिरं होतं ना की त्यांनी तर इथल्या एका बेंचवर त्या दोघांची नाव देखील कोरलेली आहे. त्यावर मानिनी म्हणते, अगं तू हे काय सांगत आहेस? त्यावर त्या म्हणतात, चल मी तुला नेऊन दाखवते, आणि त्या मानिनीला ते दाखवतात. त्यानंतर ती सुनीता त्या टेबलजवळ नेऊन त्यांना जे आणि के हे अल्फाबेट दाखवते. त्यावर ती म्हणते, के म्हणजे काव्या आणि हे जे. त्यावर मानिनी विचारते, जे म्हणजे कोण? त्यावर ती म्हणते, अगं तू मला विचारण्यापेक्षा घरी जाऊन तुझ्या सुनालाच विचार ना, तीच तुला आता सांगेन, असं ती मानिनीला म्हणते. तर इकडे ती नंदिनी त्या युगला समजावून सांगत असते. ती म्हणत असते, युग प्रेम म्हणजे फारच सुंदर गोष्ट आहे, पण फक्त ती योग्य माणसावर व्हायला हवी. जर चुकीच्या माणसासोबत झाली तर प्रेमासारखी जिवारी लागणारी दुसरी कोणतीही गोष्ट नाही. तारतंसुद्धा आणि मारतंसुद्धा. आणि राहिलेल्या प्रेमाच्या आठवणी तर त्या पायात घुसलेल्या काचासारख्या असतात, अगदी सततच मनाला टोचत असतात. ज्याला ते दुखतं खुपतं त्यालाच ती गोष्ट समजू शकते, असं नंदिनी युगला सांगत असते. मी तुझा त्रास समजू शकते युग, पण मी सांगितलेली एक गोष्ट तू करशील ना? त्यावर तो विचारतो काय? त्यानंतर ती म्हणते एक मिनिट, आणि वरतून ब्लँक पेपर्स आणि पेन नंदिनी घेऊन येते.
तर ती नंदिनी त्याला पहिल्या कागदावर लिहायला लावते, माझं पहिलं प्रेम अर्धवट राहिलं, आणि दुसऱ्या पेपरवर त्याला लिहायला सांगते, ती मुलगी माझ्या योग्य नव्हती. आणि त्यानंतर ती तिसऱ्या कागदावर युगला लिहायला सांगते, माझ्या आयुष्यामध्ये नवीन कोणीतरी एकदम चांगली मुलगी येणार आहे, कारण मी युग आहे, असं ती त्याला त्या पेपर्सवरती लिहायला सांगते.
त्यानंतर ती नंदिनी त्याला म्हणते, आता ह्या दोन चिठ्ठ्या माझ्याकडे दे आणि तो तिसरा पेपर तुझ्याकडे राहू दे आणि ह्या चिठ्ठ्या दोन्हीही बिनधास्त फाडून फेकून दे. त्यावर तो म्हणतो, खरंच का? त्यावर ती म्हणते, हो अगदीच, तू लगेचच आत्ता फाड आणि बिनधास्त फेकून दे, बघ तुला किती छान वाटतं, हलकं वाटेन, असं ती त्या युगला समजावून सांगते.
तर तो युग
त्या नंदिनीला म्हणतो, तू मला आत्ता जे काही करायला सांगितलंयस ना त्यामुळे मला फारच भारी वाटतंय. त्यावर ती म्हणते, वाटतंय ना हे महत्त्वाचं. त्यावर ती म्हणते, आता दोन गोष्टी कायमच लक्षात ठेवायच्या, माझ्यापासनं कधीही काहीही लपवायचं नाही, जे तुझ्या मनात आहे ते सगळं तू मला शेअर करत जा, तू मला बहीण मानतोस ना, असं ती त्या युगला समजावते आणि त्यानंतर तिथनं निघून जाते.
त्यानंतर इकडे रम्या मानिनीला ते पेपर्स दाखवत असते जे त्या युगने लपवून ठेवलेले असतात, कारण तो एम बी एच्या फर्स्ट टर्ममध्ये नापास झालेला असतो. त्यावर ती म्हणते, युगंधर विक्रम देशमुख हे आपल्यापासनं लपवण्याचा प्रयत्न करत होते आणि आता बघितलंस ना तू, ह्या गोष्टीचा आपल्याला काय फायदा आहे, तो शिकला काय नाही शिकला काय आणि नापास झाला काय, ह्याने आपल्याला काय फरक पडतो आई. मला वाटलं की त्याने काहीतरी असं मोठं सिक्रेट लपवलं असणार, पण हे तर असे पेपर्स निघाले त्याच्या नापास झालेले आणि हे घरी दाखवून काहीही फरक पडणार नाही, उलटं सगळे त्याची वाहवाच करतील, त्याला समजूनच घेतील, फार फार तर मानिनी मामी काय ते एकटी त्याच्यावर थोडंफार ओरडेन, असं ती रम्या वसुआत्यांना सांगते. त्यावर वसुआत्या म्हणते, अगं पण रम्या, युग तर फार हुशार मुलगा आहे, तो असा नापास कसा होऊ शकतो? त्यावर ती म्हणते, सोड ना आता आई, ह्या सर्वांवरनं आता आपण का विचार करायचा, आपल्याला त्याने काय फरक पडतो.
त्यानंतर ती म्हणते, असं वाटलं आता एवढं मोठं गुपित सापडेन, पण सगळीकडे शोधाशोध केली पण निघालं काय, हे सगळी माझी मेहनत वाया गेली.
त्यानंतर वसुआत्या रम्याला म्हणते, अगं तुझ्या वयामध्ये आणि युगच्या वयामध्ये खूप मोठा फरक आहे, तू तुझ्या वयानुसार ह्या गोष्टीकडे बघतीयस म्हणून तुझ्यासाठी ही गोष्ट चिल्लर वाटतीये, पण खरं तर ही गोष्ट युगसाठी खूप मोठी आहे, हे फेल्युअर त्याच्यासाठी खूप मोठं आहे, तो कारण त्याचं वयच तसं आहे, असं ती त्या रम्याला सांगते. त्यानंतर ती म्हणते, आणि आता आपण ह्याचाच वापर करून घ्यायचा आहे, असं वसुआत्या रम्याला सांगत असतात. पण रम्याला मात्र काही त्या वसुआत्यांचं पटत नसतं.
त्यानंतर इकडे ती नंदिनी घटस्थापनेची तयारी करत असते.
देवीचा तिने घट घातलेला असतो आणि फोटोही ती मांडत असते. तेवढ्यातच तिथे काव्या येते. त्यावर नंदिनी तिला म्हणते, अरे वा, तू तर अगदी योग्य वेळेत आलीस बघ, तू आलीस आणि देवीच आल्यासारखं वाटलं. त्यावर ती म्हणते, नाही ग ताई, मी देवी वगैरे काही नाही आहे, मी तर एक साधारण माणूस आहे, शंभर चुका केलेली आणि मला माणूसच राहू देत. त्यावर ती म्हणते, हो ग, आपण सगळे माणूसच आहोत, त्यामुळेच तर हे सण उत्सव येत असतात, असं ती त्या काव्याला सांगते.
आपल्यातला
जो काही चांगुलपणाचा अंश आहे, देवीपणाचा अंश आहे, तो जागा करण्यासाठीच तर हे सण येत असतात. तर ती म्हणते, अगो मगासपासनं मी तुमची वाट बघत होते, मला वाटलं तू येशील किंवा आई येतील, मग आपण दोघींनी मिळून घट बसवला असता, एकटीने बसवण्यापेक्षा दोघींनी मिळून बसवूयात, अगदी आपल्या घरी बसवतात तसाच.
त्यानंतर
तर ती काव्या म्हणते, अगं ताई, तू इथे घट बसवत आहेस, पण ह्यांना हे चालणार आहे का? इथे घट बसवलेला चालतो का? हे बसवतात की नाही? तू आधी मानिनी काकूंना विचारायला हवं होतंस. त्यावर ती म्हणते, का नाही चालणार? तू आई काय बोलायची ते विसरलीस का?
परंपरा
वारसा हे अगदी नदीच्या प्रवाहासारख्या असणाऱ्या गोष्टी आहेत आणि घट तर आपल्या बायकांचंच प्रतीक आहे.
मध्ये कसं
आपण कलशामध्ये पाणी भरून इथून तिकडे नेतो, तसंच मुलीसुद्धा अगदी ह्या घरातनं त्या घरामध्ये जातात आणि तिथे गेल्यानंतर आपल्या परंपरा रीतीभाती अगदी नियमाने तिथे रुजवतात आणि त्या साजऱ्या देखील करतात.
तू
परवानगीचं विचारशील तर मी आईंना विचारायला गेले होते, पण त्या फार घाईमध्ये होत्या आणि त्यांचा मूडही ठीक नव्हता, त्यांचं काही माझ्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं, गोंधळलेल्याच होत्या, बहुतेक कोणत्या तरी विचारांमध्ये होत्या आणि मला खात्री आहे एवढ्या चांगल्या गोष्टीला त्या नाही का म्हणतील.
त्या जरा
त्यावर ती नंदिनी काव्याला विचारते, अगं काय झालं, तू कसल्या विचारांमध्ये आहेस, तुला काही बोलायचं आहे का? तुला वाटत असेल तर आपण ह्या विषयावर नंतर अगदी शांतपणे बसून बोलूयात, पण आधी घट बसवून घेऊत. अगं काव्या, कसं आहे ना, देवाला अगदी नुसतं फूल जरी वाहिलं तरी देखील मनावरचा सर्व मळप निघून जातो.
आज
तर आपण घट बसवणार आहोत, मला पूर्ण खात्री आहे आपण घट बसवला की नाही तुझ्या मनातलं सर्व टेन्शन, काळजी आणि सर्व मळप अगदी चुटकीसरशी निघून जाईल आणि तुलाही फार प्रसन्न वाटेल.
त्यानंतर
तर ती नंदिनी आणि काव्या दोघीजणीही घट बसवतात. ती काव्या घटामध्ये पाणी टाकते. त्यानंतर इकडे ती नंदिनी ती माळ देखील नागिनीच्या पानाची घटावर लावते आणि त्यानंतर त्या दोघीजणी दर्शन घेतात आणि त्यानंतर नंदिनी म्हणते, आई तुझ्या दारातनं कोणीही परत फिरत नाही, ज्याला त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरे मिळू देत.
देवीचं
देवी आई, तुला माहीत आहे मी काही चुकीचं केलेलं नाहीये, फक्त आता हे मानिनी काकूंना सुद्धा कळू देत, अशी प्रार्थना काव्या करत असते. त्यानंतर नंदिनी देवी आईला म्हणत असते, अडलेल्यांना मार्ग दिसू देत, पर्याय मिळू देत.
नडलेल्यांना
त्यानंतर नंदिनी म्हणते, माणसाच्या मनातील महिषासूर जळू देत. त्यानंतर काव्या म्हणते, माणसांना समजुतीचा गैरसमजुतीचा रावण जळू देत, असं ती काव्या म्हणते. तर इकडे दर्शन घेऊन ती काव्या तिच्या रूममध्ये जाते आणि ती स्वतःच्या मनाशीच विचार करायला लागते, मानिनी काकू अशा अचानक त्याच कॅफेमध्ये कशा आल्या असतील?
तर ती स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, खरं तर ही गोष्ट मला आज कळतीये की ते कॅफे सुनीता काकूंचंच आहे. खरंच त्यांनी आणि मला जीवाला एकत्र पाहिलं असेल का? कारण याआधी मी आणि जीवा तर त्या कॅफेमध्ये कायम पडीकच असायचो. असा विचार करून ती फारच टेन्शनमध्ये आलेली असते. तर त्या काव्याला त्या जीवाने त्या कॅफेमध्ये त्या दोघांचं जे नाव कोरलं होतं ते आठवतं आणि त्यानंतर ज्यावेळेस सुनीता काकू तिला पहिल्या वेळेस म्हणालेलं असतात, काव्या मी तुला कुठे पाहिलं आहे का, हे सर्व त्या जीवा
मला एकत्र जीवासोबत पाहिलं तर नसेल ना, असं ती विचार करत असते. त्यानंतर ती म्हणते, खरं तर त्या दिवशी गणपती विसर्जनाच्या दिवशी त्यांनीच मला आणि जीवाला एकत्र पाहून मानिनी काकूंना आमच्याबद्दल सांगितलं नसेल ना, कारण आईच्या मनामध्ये असा अचानक संशय कसा आला हा विचार ती काव्या करत असते. त्यानंतर ती स्वतःच्या मनालाच म्हणत असते, आता मला जीवाची कोणतीही आठवण माझ्याजवळ ठेवायची नाहीये, असा विचार करून ती काव्या त्या तिच्या कबर्डमधनं तिचा आणि त्या जीवाचा फोटो काढते. त्यानंतर तो फोटो ती लायटरने जाळायला लागते आणि तेवढ्यातच तिथे मानिनी काकू येतात. त्यानंतर त्या मानिनी काकू हे पाहून तिचा कोणत्या तरी मुलासोबत फोटो आहे आणि ती जाळून टाकत आहे हे पाहून तिच्या तोंडकीत एक मारतात, तिला चापट मारतात आणि तिला म्हणतात, मला वाटलं नव्हतं तू अशी आमची फसवणूक करशील.
तर ती मानिनी म्हणते, असे पुरावे जाळून प्रेम प्रकरण संपत नाही, मला माहीत आहे तुझं आणखीनही त्या मुलासोबत अफेअर चालू आहे. त्यावर ती काव्या म्हणते, काकू माझं ऐकून तर घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा. त्यावर त्या म्हणतात, आता मी तुझं काहीही ऐकून घेणार नाही, ज्यावेळेस तू त्या मुलाला माझ्यासमोर उभं कर आणि ज्यावेळेस तो त्याच्या तोंडातनं सांगेन तुझं आणि त्याचं आत्ता काहीही सुरू नाहीये, त्यावेळेसच मी ह्या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवेन, असं मानिनी त्या काव्याला म्हणते. त्यावर ती काव्या फारच रडायला लागते. तिला वाटतं आता जीवाला ह्या सर्वांमध्ये मी कसं इन्व्हॉल्व करू आणि जर जीवाला इन्व्हॉल्व केलं तर उगाचच हे सर्व घर डिस्टर्ब होईल आणि नंदिनी ताईला देखील कळेल.
तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.